गरमीमध्ये कलिंगड तर आपण सर्वच खातो, पण साले फेकून देतो. मग त्याच सालांच्या पांढऱ्या भागापासून अप्रतिम चवीची आपण भाजी बनवणार आहोत. चला पाहूया Recipe. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही कलिंगड घेतलं होतं, कलिंगड स्वच्छ धुवून कापून घेतलं होतं आणि त्याच्या ह्या साली आहेत. साली घ्यायच्या, सालींचा जो खालचा भाग असतो हिरवा तो काढून टाकायचा आणि मधला भाग जो असतो पांढरा गर त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे मी आता तुकडे करून घेते सर्व. हे कापून झालेले आहेत सर्व, ते आता एका डब्यात घेते मी. परत चांगलं स्वच्छ धुवून घ्यायच्या, थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि हे कलिंगडाचे असे स्वच्छ धुवून झाले तुकडे की एका चाळणीत ठेवून द्यायचे, जे पाणी असतं ते संपूर्ण निथळून जातं. एक कढई घेतले, कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, थोडा हिंग टाकला, हिरवी मिरची टाकलेली आहे. ते थोडंसं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हिरव्या मिरचीचा ठसका बसत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण एक कट करून घेतल्या त्या कलिंगडाच्या साली त्या टाकून घ्यायच्या. हे चांगलं असं परतून परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद पावडर, थोडी धणा पावडर टाकली, परत चांगलं हलवून घेतलं. आणि त्याच्यावर एक ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं. एक 5 मिनटं वाफ येऊन दिली, ते ताट काढून घेतलं आणि परत भाजी चांगली हलवून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकलं. आणि जे ताटावरती जे गरम पाणी होतं त्यातलंच थोडंसं पाणी टाकून घेतलं भाजीत मी, वेगळं काही पाणी टाकलं नाही, गरम पाणी टाकून घेतलं ते. थोडासा गूळ टाकला, गूळ टाकून चांगलं हलवून घेतलं. आणि ह्या दाण्याचा कूट आहे, तुम्ही शेंगदाणे खात असाल तर दाण्याचा कूट टाकायचा, नाही टाकला तरी चालतं. हे थोडंसं ओलं खोबरं मी टाकलेलं आहे, ओल्या खोबऱ्याने भाजीला चव चांगली येते. परत प्लेट ठेवून चांगली एक त्याला वाफ काढून घ्यायची. ही त्याला चांगली वाफ आली, मी परत हलवून घेते चांगलं आणि कोथिंबीर टाकते. कोथिंबीर सर्व मिक्स करून घ्यायची व्यवस्थित.
आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. ही बघा, सुंदर भाजी तयार झालेली आहे कलिंगडांच्या सालाची. ही आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. कोणाला समजणार पण नाही की भाजी कलिंगडाच्या सालांची आहे. एवढी चवीला सुंदर आणि अप्रतिम लागते. माझ्या घरी मुलांनी तर चाटून पुसून खाल्ली, पण त्याला समजलंच नाही की ही भाजी कसली आहे. मी नाव सांगेपर्यंत भाजी पण संपली. मग मी आता नाव सांगू की नको? पुढच्या वेळेस कलिंगड आणलं की सालं फेकू न देता त्याची भाजी अशी एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तुम्हाला या भाजीची Recipe आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.